हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या आईसाहेब या युट्यूब चॅनलमध्ये. आजचा ब्लॉग ना खूपच इंटरेस्टिंग राहणार आहे. का माहिती आहे का? आज आपण एक चॅलेंज घेणार आहोत. हे बघा, निधीच्या डोळ्यावरती जशी पट्टी बांधली आहे ना, तशीच पट्टी मी ह्या दोघींच्या डोळ्यावरती बांधणार आहे. ज्यावेळेस यशोदाच्या डोळ्यावरती पट्टी बांधलेली असेल त्यावेळेस काही वस्तू आई घेऊन येणार आहे किचनमधून एका वाटीमध्ये म्हणजेच बाउलमध्ये, आणि त्या वस्तू यशोदा ओळखून सांगणार आहे की त्या वस्तू कोणत्या आहेत. त्या वस्तू ह्या दोघींना पण ओळखायच्या आहेत एक एक करून. आता यशोदाच्या डोळ्यावरती पट्टी बांधणार आहे आपण आणि आई त्या वस्तू आणणार आहे. आई लवकर वस्तू आण. किती वस्तू आणशील?
तीन आणू.
3 वस्तू.
आमच्या दोघीच्या डोळ्याला तुम्ही बांधता आणि तुमच्या डोळ्याला कोण बांधणार आहे?
मी व्हिडिओ घेणार ना, तुमच्या दोघींचे रिॲक्शन घेणार. ठीक आहे, चला मी पण करतो बस.
बाय.
आता किचन मधल्या सगळ्या वस्तू तर आईला आणि हिलाच माहिती असतात काय आहे, कसं आहे ते. आता माझंच खूप अवघड आहे बाबा. आता यशोदाच्या डोळ्याला पट्टी बांधूया. हिला दिसत जरी असलं ना तरी पण ही बोलेल मला काय दिसत नाही, म्हणून ना जोरात बांधतो, जोरात जोरात. यशोदा किती आहेत?
काय माहित नाही बाबा.
हे किती आहेत?
दिसणार नाही.
आता आता खाली बस.
नाही.
हे बघा, आईने ह्या 4 वस्तू आणलेल्या आहेत. तर सांगू मित्रांनो, ह्या 5 वस्तूंचं नाव मला सुद्धा माहिती नाही. आई, हे काय काय आणलेस मला तरी ओळखायला यायला पाहिजे, अशी तरी वस्तू आणायची होतीस. मलाच माहिती नाही त्यांची नावं काय आहेत. माझ्या डोळ्याला बांधलं ना, मला ज्या वस्तू माहिती आहेत त्याच वस्तू आणायच्या बरं. यशोदा कर पुढे हात.
तिचा हात घाल पटकन, सांडून टाकेल ती. हे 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 नमुना.
काय आहे?
हे बघ.
हे जवळ येतं वाटतं.
जव.
वाटत नाही सांगायचं पटकन.
खरं खरं सांग काय आहे ते.
जवळ आहे, जवा जवा.
कसल्या जावा?
जवा.
कसले जव असतात?
आपण चटणी वाटत नाही का कसली तर.
अच्छा ठीक आहे, चला विन.
एक झालं. हा,
एक जितली, एक पॉइंट भेटला यशोदाला. दुसरा
कशाची तर डाळ वाटते. कशाची तर डाळ वाटते.
कशाची तर नाही, कशाची डाळ आहे ते सांग.
मुगाची आहे वाटतं.
आई कशाची आहे?
आता ते तिला सांगतो.
तिने मुगाची डाळ सांगितली. कशाची डाळ आहे?
ते उडदाची आहे.
उडदाची डाळ. दुसरा फेल गेलेला आहे, एक पॉइंट. ही ओळखलेली वस्तू, ही न ओळखलेली वस्तू.
हे तुरीची डाळ आहे.
बरोबर, तुरीची डाळ आहे. यशोदा हे किती आहेत?
किचन मधल्या वस्तू तिला कळणारच.
ते नाही माहित.
यशोदा हे किती आहेत?
नाही, हे माहित. आता दिस लागलंय.
दिस ना गेलंय का? बरं हे सांगा किती आहे ते. हा वास घ्यायचा नाही बरं, खाऊन पण बघायचं नाही, असं सांगायचं. सांग लवकर.
तुम्हीच म्हणला की खाऊन बघायचं म्हणून.
नाही नाही, खायचं नाही, फक्त हात लावून बघायचा. हा, तेरे किचन में क्या क्या है?
काय असेल बाबा हे गोल गोल?
किचन मध्ये तूच राहतेस ना दिवसभर रात्रभर.
नाही, मी आता दुकानातून आणले रे.
<laughs>
ही ना मिरे वाटतायत, मिरे आहेत मिरे,
बरोबर आहे.
कारण की फुटणार ना असं गोल गोल. आणि माझ्या किचन मध्ये दोनच वस्तू आहेत असल्या गोल.
माझ्या किचन मध्ये, ऐकलं का? ह्यांचं किचन आहे.
काय काय
बापरे, हे तर रव्यासारखं आहे, रवाच आहे वाटतं.
गोल काय आहे ग?
काय आहे?
रवा
रवा आहे, रवा.
रवा, हा
ए गोल काय तरी आहे.
काय आहे? काय आहे यशोदा?
रवा रवा
फेल फेल.
काय आहे मग हो?
चला आता पट्टी काढू का याची डोळ्यावरची? ओळखा पाहू काय काय होत. हा,
चहा पत्ती आणि एवढी डाळ तेवढं ओळखली आणि बरोबर सांगितली जवा मिरे आणि
हे जवळ आहे का नाव त्याचं?
हा मग का म्हणतात
त्याचं नाव तुला माहिती आहे का?
मी तर आधीच बोललो ना, मला माहिती नाही बाबा ही नावं काय ते.
त्याला जवस म्हणतात, जवस.
जव असला जवा म्हणते, जवा ते आपण ते देवाला टाकतो ते जव असतो.
बघा हा
हे म्हणजे हे पण फेल गेलंय, ह्याचे अर्धा मार्क देऊया आपण ना, अर्धा. तर आता मित्रांनो 5 वस्तू मधल्या हिने 2 वस्तू ओळखल्यात आणि एक वस्तू अर्धी ओळखली आहे, त्याच्यामुळे आपण एका गोष्टीचा म्हणजे जवसाचा अर्धा मार्क तिला देऊया. त्याच्यामुळे हिला भेटले 2.5 पॉइंट.
हा
आता तुझी बारी. चला यशोदा, हे सगळ्या वस्तू ज्याच्यात होत्या त्याच्यात टाका आणि दुसऱ्या वस्तू घेऊन या. चला आई साहेब, आता तुमच्या डोळ्यावरती पट्टी बांधूया.
आणून दे तरी तिला.
<laughs> आणायला गेली ना ती येईल तर. चष्मा काढायचा का त्याच्यावरूनच बांधायचा? आई चष्मा राहू दे, तुला क्लिअर दिसेल एकदम एकदम क्लिअर. ये कितने?
होय, एवढ्यातून काय दिसतंय?
अगं हे किती आहेत?
10.
यशोदा लवकर आण, आईच्या डोळ्याची पट्टी बांधलीये.
अरे तू आधीच बांधून ठेवलाय सकाळी मला.
आई आली तिथे बघ, आली ते बघ, दिसली का?
बस बस.
सबसे बेस्ट है ये, सबसे बेस्ट. अब पहचानो किसमें क्या क्या है, अब तुम पहचानो वहां से, क्योंकि ये सबसे हार्ड है.
कुठला देवा?
ये वाला सबसे हार्ड है, सबसे लास्ट वाला.
खाऊन बघ.
नाही, हे डाळ आहे.
कशाची डाळ आहे?
एवढी जाड असते.
आ आ
डाळवा. डाळवा.
डाळवा. ओके, एक नंबर. आई जिंकलेली आहे.
बरोबर आहे.
विन, एक पॉइंट. दुसरा इकडे आहे, इकडेच आहे, इकडेच आहे. हा, आप पहचानो इसमें क्या है? याला मी कसं ओळखणार यार, मला प्रश्न पडलाय. बोल.
हे बहुतेक मेथी दाणा असेल.
बहुतेक नाही, जे आहे ते सांगा ना.
मेथी दाणा म्हणते मी.
यस, 2 पॉइंट मिळालेले आहेत आईला. चला तिसरा. काय यशोदा, तू पण एवढं सोपं सोपं घेऊन आली सगळं. मला वाटलं आई ओळखणार नाही.
नाही नाही, किचन मधले ना आम्ही असं हाताला लावलेलं असतं.
आई तेच मसाले काढतात तेवढेच, जे मसाले काढतात तेच.
अरे हे तर वाटाणे आहे.
कशाचे वाटाणे? कसले वाटाणे?
वाटाणे वाटाणे 2-3 प्रकारचे आहेत ना आपल्या इथं.
अरे आपण ह्याला भिजू नाही का घालत
कशासाठी घालतो?
पाणीपुरी.
पाणीपुरीचे वाटाणे, पांढरे वाटाणे. बघा कलर सुद्धा ओळखले आईने डोळे बंद करून. तुला दिसतंय का हे मधून?
आणि पाणीपुरी मध्ये ना खूप स्लो असतो, म्हणजे स्मूथ असतो.
बघू बरं.
हे काय
अरे बापरे, हे लय हार्ड दिसते.
हार्डच आहे ते. आई जिंकली आहे हा काय?
दिसतंय? हा.
2.5 पॉईंटच्या पुढे गेली आहे, म्हणजे आई जिंकली आहे ऑलरेडी. वा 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 वा. पहचानो इसे, इसको क्या बोलते हैं?
सांग ना कश
मी सांगतो तुला.
सांगायलेत काय की कानात बसून. हा हाय की नाही, सांगायले तर बरोबर आहे.
सांग ना, गेला मी.
गोल काय असते, गोल आहे हे.
लवकर सांगा आई.
साबुदाणा.
अरे चुप.
हा, व्हेरी गुड. 4 पॉइंट भेटलेले आईला. वा वा, ये तो सबसे बढ़िया है.
हे रवा आहे.
काय आहे यशोदा?
हा, रवाच आहे.
आईने पाचीच्या पाची ओळखली.
काढू का?
चॅलेंज ठेवाल तो खरं आहे, पण त्याचं हे बक्षीस काय ठेवतो?
बक्षीस आता घेतल्यावर सांगतो मी.
हाय काय आता आई जिंकल्या की सांगा.
आईचे एवढा वेळ डोळे कधीच कोणी बंद केले नव्हते, आज पहिल्यांदा मी केले. बघा त्या दोघी पण गेल्यात मध्ये, दोघी पण गेल्यात म्हणजे काहीतरी अवघड आणणार आहेत. मला ना ते पट्टी बांधायचंच विसरले, तर डायरेक्ट घेऊन येतील समोर आणि बोलतील ओळख. समोर असं डायरेक्ट ट्रे घेऊन आल्यावर तुम्ही ओळखणारच ना काय काय आहे.
आता चष्मा लावते बाबा.
हा बघू बरं काय आणलंय तुम्ही.
अरे
थांबा थांबा थांबा
त्याचं बांधलंच नाही आपण आणि घेऊन आलोय. बांध लवकर.
ए, माझे डोळे बंद आहेत, मी असंच ओळखतो.
बर बर, ठीक आहे, चालतंय.
चालेल का?
साहेब किती येत?
दोन.
म्हणजे यांना दिसायले.
दोनच होते का?
हा.
हा, घे वस्तू हातात, वस्तू ओळख हातात घेऊन.
हे माझ्या ओळखीच्या आहेत का वस्तू या?
हा मग.
आता मला ह्याचं नाव येत नाही, कसं करायचं आता? ते काळे पण असतात थोडे थोडे मिक्स त्याच्यात, पांढरे पांढरे उडीद असतात का ते?
काय पण असतं.
आपण ते इडलीच्या ह्याच्यामध्ये टाकतो बघ थोडस, ते आहे बघ हे.
हा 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 हा, बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
थोडस का?
हा, राईट.
हा हा.
ओळखलं ओळखलं. आता घे घे दाणे घे.
अरे बापरे, हे चिवडा आहे का काय? अरे नाही, चिवडा नाही, हे जवस आहे.
हम्म.
हे जे साल्ट निघतायत.
जवस आहे.
हा, जवसच आहे का?
बरं, काय मग तुला जे म्हणायचं ते म्हण.
जवस आहे, जवस
हा, ठेव.
आहे का बरोबर?
नाही बरोबर.
असं नाही.
चुकला, चुकलंय, चुकलंय.
अरे
जवळ चुकलंय.
हे जवस नाही रे, ते जवा जवा जवा.
आज मग बस झालं, बस झालं, एक चुळीला.
हा हा, अर्धा पॉइंट, अर्धा पॉइंट.
हा, अर्धा पॉईंट बरोबर.
हा,
घे.
खाऊन बघू का?
नाही खाऊन बघायचं अजिबात.
ही बडीशोप किंवा ते ही आहे, काय बोलतात त्याला दुसरं, जिरे.
जिरे.
मग आता दोन्हीपैकी आपल्याला एकच ऑप्शन सांगायचे.
बडीशोप, बडीशोप आहे.
हा, मग टाक.
साखर आहे, साखर.
हम्म, बरोबर.
हा, वाव,
इथं सांडून टाकशील.
लय बारीक आहे ते. सापासारखं, सापावरती कशी डिझाईन असते.
हम्म.
आता ह्याचं नाव पण मला माहिती नाही, कसं करू? हे माहिती आहे मला वस्तू, पण ते सापावरती डिझाईन असते ना, तशा टाईपचं हे.
हा,
बरं जाऊ दे, एक पॉइंट गेला माझा, पण माहिती आहे मला हे काय आहे. काय बोलतात त्याला?
जवस.
एक पॉइंट गेला.
नाही सांगितलं ना ग, तिचा अर्धा पॉइंट आहे आणि हे बी अर्धा पॉइंट आहे.
अरे बापरे, काय दिसत नाही. ह्याचा अर्धा पॉइंट, ह्याचा अर्धा पॉइंट, म्हणजे मला 4 पॉइंट. मी 2 नंबर, माझा 2 नंबर आला. आईचा पहिला, यशोदाचा तिसरा. यशोदा किचन मध्ये असते दिवसभर, तर तिचा तिसरा नंबर आला. ये माझा दुसरा.
मी जिंकलो, मी जिंकलोय, मी जिंकलोय.
नाही, हे चुकीची गोष्ट आहे ना.
हे बघ, तुला सांगतो, हे मला माहिती होतं काय, पण ह्याचं नाव माहित नव्हतं, बरोबर? आणि हे मी ओळखलो होतो, पण मी नाव चुकीचं सांगितलं. जवस काय जव म्हणतात ना याला, मग मी ह्याला जवस बोललो चुकून, म्हणजे मी सगळंच बरोबर सांगितलं होतं.
आणि तिने जवसाला जवा बोलली.
हा, त्याच्यामुळे तिचा अर्धा पॉईंट गेला.
हारलेल्याला काय देता ती सांगा.
चला, एक काम करूया आपण, सगळ्यांनाच पाणीपुरी, पाणीपुरी,
हा
कधी? उद्या?
हा, पाणीपुरी चलेगा.
पाणीपुरी उद्या दुपारी. तर आज की विनर है आई साहेब.
आई.
हो.
तर चॅनलला आपल्या लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये असाच एक नवीन गेम घेऊन. तोपर्यंत राधे राधे.